चला मंडळी, आज आषाढ तळून झाला असेल सगळ्यांचा आणि खाऊनही झाला असेल गोडधोड मस्तपैकी. तर म्हटलं आज काहीतरी चटपटीत बनवावं, तर तिथं सुद्धा तुमच्याशी मी तो व्हिडिओ आज शेअर करत आहे, ती रेसिपी शेअर करत आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण मसाला तयार करून घेऊया. तर इथं मी सुरुवातीला दोन मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत. आता यांना आपण इथं कापून घ्यायचं आहे. मोठ्या शेपमध्ये याला कट करून घेणार आहे कांद्याला. कांदा कट करून घेतल्यानंतर इथं मी एक पंधरा ते वीस काजू घेतलेले आहेत. थोडेसे तुकडे असतील तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाही, आणि सगळेच तुकडे असतील तरी चालतील, काहीच प्रॉब्लेम येत नाही. आपल्याला याचा असाही मसालाच बनवायचा आहे. तर इथं मी एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलं. पाण्याला छान उकळी आली की याच्यामध्ये हा कांदा आणि काजू टाकून घ्यायचे आहेत. कांद्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण इथं शिजवून घेणार आहोत. एक पाच सहा मिनिट याला उकळून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. असा ट्रान्सपरंट झाला कांदा की मग एका चाळणीमध्ये हा सगळा कांदा आणि काजूंना काढून घ्यायचा आहे. कांद्याला आणि काजूला काढून घ्यायचं, त्याच्यावरती थंड पाणी घालायचं. छान असा थंड झाला की मग मिक्सरमधून त्याची एकदम छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट तयार झाल्यानंतर पेस्टला साईडला ठेवूया मिक्सरच्या भांड्याला. आणि इथं मी एक मोठ्या साईजचा कांदा बारीक असाच कापून घेतलेला आहे. सात आठ लसण पाकळ्या, एक इंच आलं, एक हिरवी मिरची याला मी चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला आहे. जर असं चॉपर नसेल तर तुम्ही बारीक चाकूने सुद्धा कापून घेऊ शकता आणि आले लसूणची पेस्ट टाकू शकता. आता इथं कढाईमध्ये एक टेबलस्पून तेल घालून घेतलं आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं. गरम झाल्यानंतर याच्यामध्ये तीस काजू घेतलेले आहेत मी. त्यांना थोडंसं आपल्याला त्याच्यावरती थोडेसे असे डार्क स्पॉट येऊस्तोवर किंवा थोडेसे असे आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत काजू. काजू फ्राय झाल्यानंतर त्याला काढून घ्यायचं, एका वाटीमध्ये साईडला काढून ठेवलं आहे मी. त्याच तेलामध्ये दोन वेलदोडे वेलदोडे टाकून घेतले आहेत. एक दालचिनीचा तुकडा टाकला आहे, दोन तेजपत्त्याची पानं टाकले, अर्धा टीस्पून जिरे टाकले. जिरं छान असे फुलले की मग याच्यामध्ये जे कांदा, लसूण, आलं, हिरवी मिरची आपण बारीक कापून ठेवलं आहे ना, ते याच्यामध्ये घालायचं आणि कांद्याला छान असं गुलाबी रंग येऊसपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला याच्यामध्ये काही सुके मसाले याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर मी इथं अर्धा टीस्पून हळद घालून घेत आहे, एक टीस्पून लाल मिरची पावडर, एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर. काश्मीरी मिरची पावडरने काय होतं, भाजीला छान असा रंग येतो. ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल. तर सोबत इथं या मसाल्यांना मी इथं थोडंसं तेलामध्ये एखादा मिनिट असं परतून घेतलं किंवा कांद्यासोबत मिक्स करून घेतलं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला कच्च्या दोन टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे आणि ती इथं टाकून घ्यायची आहे याच्यामध्ये. आणि सोबत भाजीला जे सगळं मीठ लागणार आहे ना, ते सगळं इथं मीठ टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. मीठ घातल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर थोडीशी अशी उकळी यायला लागली का किंवा असे त्याच्यामध्ये बबल्स दिसायला लागले की लगेच त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती छान असं तेल सुटेपर्यंत या मसाल्यांना परतून घ्यायचं आहे.
अधूनमधून एक दोन ते तीन वेळेस मी त्याला हलवून घेतलेलं, पण कढाई काय होत होती थोडीशी अशी डगडग करत होती, कारण माझी शेगडीची जी स्टँड आहे ना ते थोडंसं असं डगडग करते, एका साईडनं थोडंसं खाली झाल्यासारखं झालं आहे. तर कढाई काही व्यवस्थित बसत नव्हती म्हणून मी इथं याला पॅनमध्ये ट्रान्सफर केलं आहे मसाल्याला. आता या मसाल्यांना छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि तेलसुद्धा सुटलं होतं छान असं आपल्या मसाल्याला. नंतर याच्यामध्ये आपल्याला जी सुरुवातीला कांदा आणि काजूची जी पेस्ट आहे ना ती आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तिला छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एखादा दोन टेबलस्पून पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीमध्ये मी पेस्ट ठेवली होती ती वाटी विसळून याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. छान मिक्स करायचं. एक टीस्पून मी इथं गरम मसाला आणि एक टीस्पून धनेपूड टाकून घेतले आहे. याला सुद्धा याच्यासोबत छान असं मिक्स केलं आणि नंतर एक दोन तीन मिनिट याला परतून घेतलेला आहे. काजू असल्यामुळे पटकन तेल सोड सोडतो मसाला किंवा काजू पटकन तेल सोडतात. असं तेल सोडलेलं दिसलं की मग याच्यामध्ये आपल्याला पनीर आणि काजू ॲड करून घ्यायचे आहे. तर इथं मी दोनशे ग्रॅम पनीर घातलं आहे. हे पनीर मी घरीच बनवलेलं आहे. काजू पनीर दोन्हींना घालून घेतलेलं आहे. हे घातल्यानंतर त्याला थोडंसं मिक्स करायचं आणि नंतर याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता तुम्हाला ग्रेव्हीमध्ये जेवढं पाणी हवं आहे ना तेवढं याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. गरमच पाणी करून घाला म्हणजे मग भाजीला तरी छान येते. पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून आपण एक पाच सहा मिनिट आपण याला शिजवून घेणार आहोत. म्हणजे मग काय होईल, काजूही छान असे शिजतील आणि त्याच्यामध्ये मसाल्याचा अर्कसुद्धा छान असा मुरेल. म्हणून आपण इथे याला पाच सहा मिनिट शिजवून घेतलेलं आहे झाकण ठेवून. नंतर झाकण काढून मिक्स करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची. इथं वाटलंच तर तुम्हाला अर्धा टीस्पून तुम्ही गरम मसाला ॲड करू शकता, पण मला काही वाटलं नाही घालायची गरज म्हणून मी नाही घातला. अगोदरच मी एक टीस्पून गरम मसाला घातलेला होता. छान मिक्स करून घेतलं, गॅस बंद केला, झाकण ठेवून साईडला ठेवून दिलेलं आहे. चपात्याचं पीठ मी अगोदरच मळून ठेवलेलं होतं. तर आता आपण चपातीपासून चपातीच्या पिठापासूनच आज आपण तंदुरी नान बनवणार आहोत. म्हणजेच तंदुरी रोटी जी खातो ना आपण बाहेर, तीच मी आज इथं मुलांना बनवून खाऊ घालणार आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे, तुमच्याशी शेअर करत आहे. सिंपल असा एक चपातीचा उंडा घेतला आहे. त्याला थोडंसं आतमध्ये तेल लावायचं आणि जसा व्हिडिओ दाखवला त्याप्रमाणे उंडा बंद करून घ्यायचा. त्याला पीठ लावून, सुक्कं पीठ लावून छान असं लोट लाटून घ्यायचं आहे ओव्हल शेपमध्ये. इथं मी लाटून घेतलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. सगळी चपाती लाटून झाल्यानंतर त्याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर आणि कलोंजी घातलेलं आहे, टाकून घेतलेलं आहे आणि नंतर लाटण्यानं त्याला थोडंसं प्रेस करून घेतलं आहे, म्हणजे व्यवस्थित असं चपातीवरती सेट होतील. कलोंजी नसेल तर काळे तीळ जरी घातले ना तरी चालल्या जातात. आता हातावरती चपाती घ्यायची आहे, त्याला खालच्या साईडनं पाणी लावून घ्यायचं, ब्रशनं किंवा हातानं लावून घेतलं तरी चालतं.
छान असा तवा गरम करायचा आणि तव्यावरती आपल्याला हे नान टाकून घ्यायचं आहे किंवा तंदुरी रोटी टाकून घ्यायची आहे. ही अशी वरती छान अशी फुलल्यासारखी दिसली किंवा फुलली की मग आपल्याला फुल गॅस करून ही फुल गॅसवरती अशी तवा उल उलटा करून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जसं व्हिडिओ दाखवला आहे त्याप्रमाणे पाहू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या तंदुरी नानला म्हणा, जे म्हणायचे ते म्हणा, पण मी चपातीच्या पिठापासून बनवलं आहे ना आणि इतकं छान बनलं, मुलांनाही खूप आवडलं, मुलं खूप खुश झाले आणि मी सुद्धा खूप खुश झाले पाहून आणि छानही लागलं. म्हणून तुम्हाला जे म्हणायचे ते म्हणा, नाव ज्याला त्याला जे द्यायचं आहे ते द्या. आता आपण हॉटेलमध्ये खाल्ल्यानंतर त्याला बटर लावून देतात. मी इथं घरचं मस्त साजूक तूप घात त्याला लावलेलं आहे. छान असं आपलं हे रोटी तयार झाली, चपाती तयार झाली किंवा तंदुरी रोटी तयार झालेली आहे. मस्त अशी सर्व केलेली आहे मी थाळी मुलांसाठी आणि तुम्ही सुद्धा इथं पाहू शकता किती सुंदर असं आपलं हे तंदुरी रोटी तयार झालेली आहे, पाहू शकता. आणि सोबत कांदा, लिंबू, आहा खूप छान लागलं, मुलांनाही आवडलं, मलाही खूप आवडलं. गोड खाऊन कंटाळा आला होता, म्हटलं काहीतरी चटपटीत असावं म्हणून मी हा मेनू आज बनवलेला. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. तुम्ही वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी.